ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या जबरदस्त, खूप खूप जबरदस्त एपिसोडमध्ये आपल्याला आता एक नाही तर खूप घडामोडी घडताना दिसणार आहेत आणि हे सगळं स्वप्नात नाही तर सत्यात होताना दिसणार आहे. आत्तापर्यंत आपण ही गोष्ट होणार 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 म्हणून वाट पाहतोय, फायनली गोष्ट झालेली आहे. लग्नाच्या ठिकाणी मधुभाऊंनी धमाकेदार एंट्री करत असा काही सत्याचा उभा आडवा सगळा उलगडा केलाय की या सगळ्या सगळ्यांच्या समोर सत्य आलेले आहे. नालायक प्रियाचा नालायकगिरी ज्या वेळेला प्रतिमाच्या समोर आले, खोटारडी तन्वी ही आपल्याला फसवते, इतक्या खालच्या पातळीला उतरते, त्यावेळेला फाटकन थोबाड फोडत प्रतिमाने कुणाचीही भीडभाड न ठेवत सगळ्यांच्या समोर तू नाही तर सायली माझी मुलगी आहे असं म्हणत पूर्णाजीला तू वचन पूर्णच करती आहेस, कारण तू माझ्या मुलीशीच अर्जुनचं लग्न लावती आहेस, ही माझी मुलगी नाहीच आहे, माझी मुलगी सायलीच आहे असं म्हणत आता प्रतिमाने जो काही दणदणीत खुलासा केलाय, आता सगळं कसं घडलंय आणि आतापर्यंत वाट पाहत असलेली ही गोष्ट फायनली कशी झाली, प्रियाचे मुस्काट फोड, सगळं जे काही घडलंय ते या एपिसोडमध्ये पाहूया. एकही क्षण मिस करू नका, एपिसोड जबरदस्त. अर्जुन सांगत असतो, आत्तापर्यंत मी पूर्णाजीच्या वचनामध्ये बांधील होतो आणि म्हणून पूर्णाजीचा रिस्पेक्ट करत मी हे सगळं सहन करत होतो, पण आज आज तन्वीने सगळे लिमिट क्रॉस केलेले आहेत. आज जर कोणी माझ्या बायकोवरती हात उगारला तर मात्र खरं नाहीये, माझ्या बायकोला हात लावायची कोणीही हिंमत करायची नाही. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन ती तुझी बायको नाही आहे. कल्पना म्हणते, हे बघ, काही सेकंदातच जर तू मंगळसूत्र घातलं असतंस तर आज तन्वी तुझी बायको असती. यावरती अर्जुन म्हणतो, आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक झाली असती माझी ही, आणि त्यामुळे सा हिच्यासोबत लग्न न करणं ही गोष्ट माझ्यासाठी आयुष्य सावरणारी आहे. यावरती अस्मिता तोंड घालत मध्ये म्हणते, अय्या अर्जुन, मग तू तन्वीसोबत लग्न नाही का करणार? यावरती आता इकडे प्रिया हादरते. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी लग्न करणार ते फक्त माझ्या बायकोसोबत, म्हणजे मी आत्तापर्यंत पूर्णाजीने दिलेल्या वचनाचा मान ठेवत होतो म्हणून मी सायलीला भेटलो सुद्धा नाही. सायली सांगते, मी तुम्हाला भेटायला किती धडपडत होते तुम्हाला माहिती आहे का? यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, हो, पण आत्ता आत्ता मी कोणत्याही प्रकारची चुकी करणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी लग्न करणार ते फक्त आणि फक्त माझ्या सायली सोबतच. असं म्हणत सगळ्यांच्या समोर जे काही अर्जुनने खुलासा केलाय, सगळे सुभेदार किल्लेदार जबरदस्त हादरलेले असतात. त्याच वेळेला इथे प्रिया रडायला लागते आणि ती सांगायला लागते, बाबा हा काय बोलतोय, आणि या सगळ्यामध्ये जर का जर का या सगळ्यामध्ये पूर्णाजीचं वचन तू तोडतो आहेस, तुला कळतंय का? हे सगळं करून तू पूर्णाजीला दिलेल्या वचनाचा अवमान करतोयस आणि आता हे कसं करू शकतोस तू? अर्जुन तू इतका स्वार्थी कधीपासून झालास? असं म्हणत प्रिया आता अर्जुनवरती प्रेशर आणण्याचा प्रयत्न करायला लागते. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तन्वी तू तर स्वार्थीपणाच्या गोष्टी आता करूच नकोस, या स्वार्थीपणाच्या गोष्टी तुझ्या तोंडात शोभतच नाहीत. मग आता रविराजमध्ये येतात. रविराज या सगळ्यामध्ये मध्ये पडतात आणि आता रविराज सांगायला लागतात, हे बघ मागच्या वेळेला दीड वर्षापूर्वी सुद्धा तू हेच सगळं केलंस आणि दीड वर्षापूर्वी हे करून तू पुन्हा माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये अडकवलंस. अर्जुन जर पुन्हा हे सगळं केलंस ना तर बघ. आणि पूर्णाई तुमच्या वचनाच्या गोष्टी तुम्ही काय सांगताय हो? यावरती अश्विन म्हणतो, रविराज काका तू शांत हो, काहीही झालं तरी अर्जुनने पूर्णाजीला वचन दिले आणि त्यामुळे ते वचन अर्जुन पूर्ण करणार म्हणजे करणारच, तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनने दिलेलं वचन आठवतं आणि आता अर्जुन म्हणतो, हो पण अश्विन तूच तर म्हटला होतास ना की आता पूर्णाईची तब्येत आउट ऑफ डेंजर आहे, पूर्णाई आउट ऑफ डेंजर आहे आणि त्यामुळे आता मी पूर्णाईचं हे वचन नाही पाळू शकत, कारण माझ्यासाठी स्वतःच्या जीवावरती खेळत आलेली माझी बायको माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि आज मी तिच्याशी लग्न करणार म्हणजे करणारच. असं म्हणत अर्जुनने धडकेबाज हे केल्यावरती यावरती आता इकडे रविराज चिडतात, कसलं वचन, काय वचन? पूर्णाई तुमच्या वचनाला काय अधिकार आहे? आज जर हे काही लग्न झालं नाही ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये जर हे लग्न मोडलं तर या सुभेदारांना सुखाने मी जगू देणार नाही. आज तुम्ही वचन मोडून फक्त माझ्या तन्वीचा अपमान नाही केलेला तर आज तुम्ही प्रतिमाचा पण अपमान केलेला आहे आणि हा अपमान मी सहन करणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा हे वचन तुम्हाला पाळायला लागणार आहे. मग पूर्णाई या सगळ्यामध्ये म्हणते, अर्जुन तू मला असं तोंड घशी पाडणार आहेस का? हे बघ मी प्रतिमाला वीस वर्षापूर्वी वचन दिलं होतं, आजही मी त्या वचनामध्ये तळमळत आहे आणि ते वचन मला पूर्ण करायलाच लागणार आहे. अर्जुन तू कितीही काही बोललास ना तरी सुद्धा मला वचन पूर्ण करायचं आहे आणि तू माझं वचन पूर्ण करायचं. असं म्हणत आता इकडे लगेचच इकडे अर्जुनवरती प्रेशर आणण्यासाठी पूर्णाजीने हे सगळं केलेलं असतं. त्यावरती रविराज म्हणतात, तन्वी तू बस इकडे. आता वचन म्हटल्यावरती इकडे आता प्रतिमा जागी होते. ज्या वेळेला इकडे आता सांगत असतात वचनाचं, त्यावेळेला रविराज म्हणतात पूर्णाई आता तुम्ही बोला, वचनाचं काय करायचं? प्रतिमा सांगते मी सांगते काय करायचं ते. आणि पूर्णाई तुम्ही मला वचन दिलं होतं ना? यावरती पूर्णाई म्हणते हो बाळा, आणि त्या वचनाच्या याच्यामध्ये मी इतकी अडकलेली आहे ना की तुझं वचन पूर्ण होईपर्यंत मला कधीही झोप लागत नाही, मला कधीही शांतपणे हेच होत नाहीये. यावरती प्रतिमा सांगायला लागते ठीक आहे पूर्णाई, आज मी तुम्हाला या वचनातून मुक्त करत आहे. यावरती आता मला जे वचन वीस वर्षापूर्वी लग्नाचं दिलेलं आठवत सुद्धा नाहीये, त्या वचनातून मी तुमची आज पुरतं मुक्तता करते आहे आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आजपासून हे वचन संपलं असं मी जाहीर करते. असं म्हटल्यावरती प्रतिमाने हे बोलल्यावरती पूर्णाजी म्हणते प्रतिमा अगं काय बोलतेस तू या सगळ्यामध्ये? अगं तू रागावून बोलतेस ना हे सगळं? मला माहिती आहे तू हे सगळं रागावून बोलती आहेस, मला माफ कर प्रतिमा, मी चुकले. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते नाही पूर्णाई, तुम्ही माफी मागू नका, मी कुठच्याही रागाने हे सगळं बोलत नाहीये. मला दिसतंय की अर्जुनच्या डोळ्यामध्ये बिलकुल प्रेम नाहीये तन्वीविषयी, आणि तर जर अर्जुनच्या डोळ्यात तन्वीविषयी प्रेमच नाहीये तर आपण या सगळ्यामध्ये अर्जुनला कशा पद्धतीने फोर्स करायला सांगू शकतो की तू तन्वीसोबत लग्न कर म्हणून? नाही पूर्णाई, आपण खूप मोठी चूक करतोय, आपण अर्जुनला हे करायला सांगू नाही शकत. यावरती पूर्णाई तरी सुद्धा ऐकायला तयार नसते आणि आता या सगळ्यामध्ये प्रिया हादरते. प्रिया विचार करते जर का ह्या बाईने वचन मागे घेतलं तर अर्जुनला मोकळंच रान मिळेल, मग तो सायलीसोबत लग्न करायला तयारच होणार आहे. असं म्हटल्यावरती प्रिया आता इकडे पेटून उठते, पण त्याआधी मूर्ख कल्पनामध्ये पचकते. कल्पना म्हणते हे काय बोलतेस तू? अगं वेडासारखं काहीतरी करू नकोस प्रतिमा. अगं जी मुलगी खोटारडी आहे त्या खोटारड्या मुलीसाठी तू आपल्या मुलीचं लग्न मोडायला निघालीस. असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते एक गोष्ट लक्षात ठेव, असं नाहीये, ज्या वेळेला आपण हे सगळं ठरवतोय त्यावेळेला आपण तीन आयुष्य बर्बाद करतोय. म्हणजे लक्षात घे, या सगळ्यामध्ये आपण तीन आयुष्य म्हणजे अर्जुन सायलीचं तर करतोय, पण मला नाही वाटत की अर्जुन तन्वीवरती कधीतरी प्रेम करू शकेल आणि म्हणून आपण तिचं पण आयुष्य बर्बाद करतोय. यावरती प्रिया म्हणते आई तू अशी माघार घेऊ शकतच नाहीस, एक गोष्ट लक्षात ठेव, तू अशी जर का माघार घेतलीस ना तर या सगळ्यामध्ये आता हे चालणार नाहीये. तुला समजतंय? अगं तुझं वचन तुला पूर्ण करायला पाहिजे. तुझं वचन जर का तू पूर्ण केलं नाहीस ना तर हे अजिबात अशा गोष्टी होणार नाहीयेत. तुझं वचन तू पूर्ण कर. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हे बघ वचन माझं आहे आणि हट्ट तुझा चालणार नाही. हां, पण मी वचन काय दिलं होतं पूर्णाईला, तुझं जर का वचन वचन हे असंच बोलणं चालू असेल तर मी पूर्णाईला दिलेल्या वचनाची आज मी खरोखरच पूर्ती करणार आहे. पूर्णाई, तुम्ही मला काय वचन दिलं होतं की तुमच्या नातवाचं लग्न हे माझ्या मुलीशी होईल, बरोबर ना? तर मग आज तेच होत आहे, कारण मी सायलीला माझी मुलगीच मानते. सायली ही माझी मुलगी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वचनातून पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहात, कारण तुमच्या नातवाचं लग्न हे तुमच्या मुलीशीच होत आहे, तुमच्या म्हणजे मुलीच्या मुलीशी होतोय, कारण सायलीला मी माझी मुलगीच मानते. असं म्हणत एका झटक्यात आता इकडे प्रतिमाने अशी काही बाजी पलटली की या सगळ्यामध्ये आता प्रतिमा एकदम हिरोईन बनलेली आहे. आता सायली प्रतिमाकडे पाहते आणि तिला सायलीला वचन आठवतं. प्रतिमाने तिला वचन दिलेलं असतं की ज्या वेळेला तुला माझी गरज लागेल ना त्यावेळेला ही आई तुझ्या पाठीशी ठामपणे अशी उभी राहील. आणि हे सगळं दोघींच्या जुन्या आठवणी, कशा प्रकारे आई मुलीचं प्रेम, हे सगळं सगळं आता इकडे आठवतं. आणि या सगळ्यामध्ये लगेचच दोघीजणी एकमेकींना कनेक्ट होतात. सायलीने आता लगेच प्रतिमाकडे पाहत, खरंच प्रतिमा त्या मला माहिती होतं की ज्या वेळेला मला तुमची गरज पडेल त्यावेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहाल, असं म्हणत मात्र आता दिलेलं वचन प्रतिमाने पूर्ण केलेलं असतं. पण प्रतिमाला अक्कल जी असते ती मूर्ख रविराजला अक्कल कुठली. रविराज म्हणतो, प्रतिमा तू हे चांगलं नाही करत आहेस, मी तुझ्या प्रत्येक गोष्टीला रिस्पॉन्स करतो किंवा तुझी प्रत्येक गोष्ट ऐकतो, त्याचा तू गैरफायदा घेत आहेस. त्यावरती नागराज पण लगेच, हो प्रतिमा वहिनी तुम्ही आमचं नुकसान करताय. नुकसान करताय म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन पेटून उठतो, काय हो नागराज काका, काय हो तुमचं काय नुकसान झालंय? यावर नागराज तणतणतो आणि म्हणतो, आता तो कसं सांगेल की सुभेदारांची प्रॉपर्टी घशात न गेली म्हणून नुकसान झालंय. तर तो म्हणायला लागतो, कसं नुकसान म्हणजे काय नुकसान? अरे तन्वी माझी मुलगीसारखी आहे, तिचं लग्न मोडलं तिचं नुकसान, ते माझं नुकसान नाही का? असं हे नी ते तो बडबडत राहतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तुला प्रतिमा आत्याने तिच्या वचनातून मुक्त केलेलं आहे आणि आता वेळ आहे तू मला तुझ्या वचनातून मुक्त करण्याची, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा तू मला जे काही वचन दिलं होतंस त्या वचनाचा आता काही अर्थ नाही. तू पण बरी झालेली आहेस, प्रतिमा आत्याचं वचन पण सुटले, त्यामुळे तुझ्या वचनातून मुक्त होत मी माझ्या बायकोला सात जन्म सोबत राहण्याचं जे वचन दिलेलं आहे ते वचन मी पूर्ण करण्यासाठी आता बांधील आहे. आता काहीही झालं तरी मी माझ्या बायकोसोबत परत लग्न करतोय. यावरती प्रिया पेटून उठते आणि प्रिया म्हणते, अर्जुन किती स्वार्थी आहेस रे तू. हा पण हे सगळं तुझं डोकं नाहीये, मला माहिती आहे हे सगळं डोकं ना आहे ते फक्त या सायलीचं. या सायलीला काही मी आज नाही ओळखत, या सायलीला मी अनेक वर्ष ओळखती आहे. पहिल्यापासून पहिल्यापासून ही सायली फक्त आणि फक्त माझ्यानं वाईटावरती सुटलेली आहे. आधीपासून ही फक्त श्रीमंत मुलांना पटवायचं, श्रीमंत घरात घुसायचं, त्यांच्याशी प्रेमाचे चाळे करायचे, प्रेमाचे चाळे करून पैसे उकळायचे, त्यांना सोडून द्यायचं, आज हा मुलगा उद्या तो मुलगा, असं म्हणत नालायकपणाची जी सीमा ती गाठत असते ना, मग मात्र प्रतिमा पेटून उठते. पेटून उठलेली प्रतिमा ना पुढे बघत ना मागे बघत आणि खाडकन एक मुस्काटीत ठेवून देते आणि प्रिया तनतनते. म्हणजे ही अर्ध्या डोक्याची बाई ही असं काही करू शकते. यावरती मग आता प्रियाचा विश्वासच बसत नाही. प्रिया इतकी हादरते आणि तिला दोन सेकंद आपण काय बोलतोय, काय करतोय किंवा काय आपल्यासोबत चाललंय काहीही कळायला मार्ग नसतो. आणि प्रियाच काय तर सगळेच जण हादरतात. हादरलेले सगळेच जण आता पाहायला लागतात, पण प्रियाला हा डोस खरंच गरजेचा असतो. आणि त्यावेळेला प्रतिमा सांगायला लागते, काय करतेस तुला कळतंय का? हे सगळं बोलून ना तू स्वतःची इज्जत घालवती आहेस. तू सायलीला हे सगळं बोलतेस पण त्यामुळे सायलीवरती परिणाम नाही होत आहे, हे सगळे तुझंच इज्जत जाती आहे. तू या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर किती वाह्यात बोलतेस ना, ही गोष्ट समजती आहे. सावर तन्वी सावर, हे जे काही करतेस ना ते अजिबात मला पटत नाहीये, असं म्हणत आता प्रतिमाने जो काय धमाका केलाय ना त्या धमाक्यानंतर प्रियाला या सगळ्यामध्ये पाणी मागायला पण जागा नाही ठेवलेली आहे. आणि असा हा धमाकेदार एपिसोड इथेच संपत नाही, अजून यातले टर्न, ट्विस्ट, मधुभाऊंची एंट्री, त्यानंतर तर प्रियाची हालत साफ खराब होणार असते. मग आता प्रतिमा सांगते, तोंड बंद कर, कारण कारण या सगळ्यामध्ये सायली सुद्धा माझी मुलगी आहे आणि तिचं लग्न अर्जुन सोबत होतंय, ही गोष्ट माझ्यासाठी महत्वाची आहे. असं म्हणत तू जर का पुन्हा सायलीबद्दल हे सगळं बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत प्रतिमाने धमाकेदार डायलॉगवरती डायलॉग मारत अख्खा एपिसोड गाजवून टाकलेला असतो. त्यानंतर मग आता रविराज थोडीशी माघार घेतात, कारण प्रतिमाचं हे रूप पाहून रविराजांना जरा असा धक्काच बसलेला असतो. सटपटलेले रविराज या सगळ्यामध्ये आता तन्वी तन्वी तू बस असं म्हणत मात्र आता रविराजांना काय बोलावं काय करावं काहीच कळत नसतं. आणि आता रविराज तिला आता हे करायला सांगतात. अर्जुन म्हणतो, सायली या सगळ्या लोकांना आपण इथे लग्न केलेलं मला नाही वाटत की आवडेल, त्यामुळे आता आपण इथे लग्न करू नको, आपण इथून जाऊया. यावरती सायली म्हणते, माझ्यासाठी हा क्षण खूप महत्वाचा आहे आणि माझ्यासाठी हा महत्वाचा असलेला क्षण हा न माझ्याच माणसांच्या सोबत आता मला घालवायचा आहे, प्लीज इथे लग्न करूया. पण ही सायली ज्यांना आपली माणसं म्हणते ती माणसं थोडी सायलीला आपली माणसं म्हणत असतात.
ते सायलीला तर परकच मानत असतात आणि त्यामुळे त्यामुळे ते लोक काही सायलीला या सगळ्यामध्ये सपोर्ट करणार नसतात हे अर्जुनला माहिती असतं. अर्जुन म्हणतो, ज्या लोकांची इच्छा नाहीये की मी माझ्या बायकोसोबत पुन्हा लग्न करावं तर त्या लोकांच्या सोबत मला थांबायचं नाहीये, चल आत्ताच्या आत्ता इथून, असं म्हणत मग मात्र अर्जुन तिला घेऊन निघत असताना इकडे आता प्रतिमा सांगायला लागते, अर्जुन आत्तापर्यंत तू सगळ्या गोष्टी सायलीच्या ऐकल्यास, तिच्या मनाप्रमाणे प्रत्येक गोष्ट करत राहिलास, मग आज आज तू सायलीचं मन नको ना मोडूस. आज तर लग्नासारखा खास दिवस आहे आणि या दिवशी जर तू सायलीचं मन मोडत आहेस तर ते मला पटत नाहीये. तू एक काम कर, तू इथेच लग्न कर. अर्जुनला चैतन्य पण समजवतो की लग्न हे चार माणसांच्या सोबत होतं, लग्नाचे विधी हे चार माणसांच्या सोबतच व्हायला हवेत आणि आता त्यामुळे त्यामुळे तू कुठेही जाऊ नकोस असं म्हटल्यावरती अर्जुन लग्नाला तयार होतो. पण अर्जुन तयार होऊन काय उपयोग आहे? ही सगळी मूर्ख माणसं ज्यांना आता ही खरंच बावळट प्रिया कळत नसते, बावळटपणाचा कळस कळत नसतो, ती मूर्ख माणसं या सगळ्यामध्ये आता कशी काय गप्प बसणार? आणि त्यामुळे त्यामुळे सगळ्याच आता गोंधळ असतो आणि ती माणसं आता या लग्नाला थांबायला तयार नसतात. त्यानंतर रविराज म्हणतात, हे लग्न इथे होणार आहे तर आपण इकडे थांबायचं नाही. नागराज, सुमन चल, प्रतिमाला थांबायचं असेल तर थांबू दे, पण आपण इथे कुणीही थांबायचं नाही असं म्हटल्यावरती मग कुसुम आणि चैतन्य आत्तापर्यंत घडवून आणलेला प्लॅन कसा फ्लॉप होऊ देतील? ते अशी काही दमदार युक्ती करतात ना की ही सगळी माणसं ज्या वेळेला जायला निघतात त्यावेळेला दाराला कडीच घालून लॉक लावून टाकतात की हॉलच्या बाहेर कोणी जायलाच नको, लग्न लागेपर्यंत सगळे इथेच बसणार. आणि तोपर्यंत कुसुम आता प्रियाच्या समोर येते आणि कुसुम सांगते, अगं प्रिया, अगं कधीतरी हे कर, म्हणजे सायलीने तुझ्यासाठी काय केलंय हे जरा तरी आठव. पहिल्यापासून तू आता या सगळ्यामध्ये आणि आता या सगळ्यामध्ये मग तिला नेहमी पाण्याखालीच बघत आलीस आणि तरी आत्ता तरी तिच्या आनंदात आनंद मानायला लाग असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया चिडफिड करत निघते. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, हे बघा मी तुमच्या सगळ्यांचे हात जोडून आधीच माफी मागतो, पण जोपर्यंत अर्जुन सायलीचं लग्न होत नाहीये तोपर्यंत आता हे दार काही उघडणार नाही. झणझणीत असा एकदम मस्तपैकी चैतन्यने तडका लावलेला असतो ना की एपिसोड दिवस म्हणजे एपिसोड जसा जसा पुढे जातो पुढे काय घडणार पुढे काय घडणार अशी आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि एपिसोडमध्ये दणदणीत आज चैतन्य, कुसुम, प्रतिमा यांनी असं काही गाजवलंय आणि शेवटचं गाजवायला मधुभाऊ बाकी असतात, तोपर्यंत एपिसोड असा रंजक होत आहे. मग आता अर्जुनने लग्नाला सुरुवात केलेली आहे. चैतन्याने दाराला कडी घातले, कुसुम चैतन्य पेहरेदार आहेत, सगळ्यांना आतमध्ये बंदी ठेवलंय, अगदी फिल्मी स्टाईलने सगळं चालू असतं. आणि आता अर्जुन आणि सायली लग्नाचे विधी सुरू करतात. गुरुजी चला लग्नाचे विधी सुरू करा. आणि असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच गुरुजी या सगळ्यामध्ये विधी सुरू करायला सांगितल्यावरती प्रतिमा हात जोडून विनंती करते, रविराज मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती रागवले आहात, तुम्हाला माझं म्हणणं पटलेलं नाहीये, पण तरीसुद्धा मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, प्लीज तुम्ही सगळ्यांनी या लग्नामध्ये सामील व्हा. मी खरंच तुम्हाला विनंती करते, एक माझं म्हणणं नाही का तुम्ही ऐकणार? असं म्हणत बिचारी प्रतिमा सायलीसाठी जे करता येईल, जितकं शक्य होईल तितकं करण्याचा प्रयत्न करत असते. आणि काय तिच्या प्रयत्नांना यश येतच, कारण कडी घातलेली असते, बाहेर कोणी जाऊ शकत नाही आणि त्यामुळे तोंड दाबून बुक्क्यांचा मार म्हणून सगळ्यांना हे लग्न अटेंड करणं भाग होतं. चला इकडे लग्नाचे विधी सुरू होतात. लग्नाच्या विधीमध्ये खरंच म्हणजे सायलीची आई म्हणून प्रतिमाने केलेलं काम अगदी स्तुत्य असतं आणि प्रतिमा खूप प्रेमाने जसं आपल्या मुलीचंच लग्न होते अशी पाहत असते. कुसुम तिची पाठीराखण करणारी, विमल सुद्धा सगळ्यांच्या विरोधात स्टेजवरती येते आणि आता कुसुमा, प्रतिम प्रतिमा आणि विमल तिघी जणी आघाडी लढवत हे लग्न आता सुरू करतात. शेरा बांधला जातो, मुंडवळ्या बांधल्या जातात आणि लग्नाचे जोरदार विधी सुरू होतात. अर्जुन आपल्या नवरीकडे पाहत असतो, सायली आपल्या नवऱ्याकडे पाहत असते, पुन्हा आपल्या नवऱ्यासोबत लग्न आणि हे सगळं एन्जॉय करत असतात. आणि त्यातच आता म्हणजे एकदम चेरी ऑफ the bottom म्हणजे आलेले असतात ते म्हणजे मधुभाऊ. मधुभाऊंची एंट्री होते, दार वाजतं, चैतन्य कोण आले म्हणून दार उघडतो, तर मधुभाऊंना पाहून चैतन्याला इतका आनंद झालेला असतो, त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. म्हणजे सायलीचं लग्न हे मधुभाऊंच्या एंट्रीशिवाय किंवा मधुभाऊंच्या आशीर्वादाशिवाय अपूर्ण असतं आणि त्यामुळे मधुभाऊंची एंट्री होते. मधुभाऊ येतात, मधुभाऊ आराथारा बघतात, बाकी कोणाकडेही ते जात नाही, डायरेक्ट प्रतिमाकडे येतात. प्रतिमाकडे आल्यावर ते प्रतिमाला नमस्कार करतात, प्रतिमा पण त्यांचं अभिवादन स्वीकार करते. या मधुभाऊ असं ती आता नमस्कार करून त्यांना बोलते. मधुभाऊ येतात, इकडे सगळ्या जणांचे तोंड पडलेली असतात. सायली अर्जुनचं लग्न चालू असतं, पण मधुभाऊंना पाहिल्यावरती सायली भलतीच खुश होते. मधुभाऊ मधुभाऊ तुम्ही आलात, मधुभाऊ तुम्ही आलात. सायलीला आता आभाळ ठेंगणं होतं. मधुभाऊंच्या येण्यामुळे सायलीच्या आयुष्यातला सगळा सगळा क्षीण निघून गेलेला असतो आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंची एंट्री एकदम धमाकेदार झालेली असते. मधुभाऊ वाट पाहत असतात सायली अर्जुनच्या लग्न होण्याची. मग मधुभाऊ जे काही करणार असतात ना, त्यामुळे मधुभाऊंना आता सलाम करण्याचं मन करणार असतं. मग मात्र इकडे आता रविराज मधुभाऊंकडे असे तिरक्या नजरेने पाहतात, रागारागात पाहतात, एकदा आपल्या प्रियाकडे पाहतात आणि त्यांना तर अवस्था म्हणजे मध त्यांच्या ठिकाणी ते बरोबर असतात, कारण ते आपली मुलगी समजत असतात. आता ही नालायक आहे, ही तन्वी नाही, हे त्यांना काय माहिती. त्यामुळे मुलीची अशी अवस्था झाल्यावर ती बापाला दुःख होणं साहजिक असतं.
पण प्रतिमा हुशार असते, तिला आता सायलीबद्दल प्रेम असतं म्हणून तिने सायलीची आई म्हणून या सगळ्यामध्ये मिरवत तन्वी नाही तर सायली आपली मुलगी म्हणून तिला सपोर्ट करत लग्न केलेलं असतं. विमल आणि आता इकडे कुसुम दोघी करवल्या मिळून छानपैकी लग्नात सगळे विधी व्यवस्थितपणे पार पाडावे म्हणून झटत असतात. फायनली लग्नाचे विधी होतात, सप्तपदी होतात, सगळं सगळं होतं. आणि आता अर्जुन सायलीच्या गळ्यामध्ये फायनल मंगळसूत्र घालतो सुद्धा. पूर्णाजीचा चेहरा रागाने लाल झालेला असतो, इकडे अश्विन मान खाली घालून असतो. आता बाकी कुणाला काय करावं कळतच नसतं. प्रति ही कल्पना मूर्ख जी सायलीवरती इतकं प्रेम करायची ती तोंड वाकडं करून बघितलेली असते. आता सायली अर्जुनचं लग्न होतं आणि तिथूनच सायली अर्जुन सगळ्यांकडे पाहतात, कारण कुणाच्याही जवळ आलं तरी ते लोक आशीर्वाद देणार नाहीयेत, उलट शिव्या शापच देतील. म्हणून अर्जुन सायली बसल्या ठिकाणावरून प्रत्येकाकडे पाहतात. ज्या वेळेला ते कल्पना, प्रताप, रविराज, पूर्णाजी यांच्याकडे पाहतात त्यांची माना वाकड्या आणि त्यांची तोंड पण वाकडी, कोणी आशीर्वाद द्यायला पण तयार नसतं. त्यानंतर ते ज्या वेळेला प्रतिमाकडे पाहतात, प्रतिमा मात्र भरल्या डोळ्याने हसऱ्या चेहऱ्याने दोघांनाही भरभरून मनापासून आशीर्वाद देत असते. आणि ही प्रतिमा आपल्या मनाला खूप भावते. प्रतिमाचं हे वागणं, आजचं तडफदार करणं हे प्रतिमाचं आज चांगलं रूप दाखवून देत असतं. आणि मालिकेमध्ये आजच्या एपिसोडमध्ये प्रतिमा हिरोईन ठरलेली असते. आणि आता अर्जुन सायली चैतन्यकडे पाहतात, चैतन्य सुद्धा बेस्ट ऑफ लक देतो. त्यानंतर एक एक करत कुसुम यांच्याकडे पाहतात, जी लोक खुश असतात ती एकदम आशीर्वाद भरभरून देतात. इकडे प्रियाचं थोबाड पडलेलं असतं, पार तोंड खाली घालून असते. रविराज तिच्याकडे पाहतात, त्यांना आपल्या मुलीचं दुःख पाहावत नसतं आणि रविराज तिच्याकडे एकटक पाहतच बसतात. पण अर्जुन सायलीचं धूम धडाक्यात लग्न झालेलं असतं, माकडासारखं तोंड करून प्रिया तिकडे उभी असते. आणि आता फायनली लग्नाचे विधी कंप्लीट होतात. चैतन्य दार उघडतो आणि सगळेजण भराभरा जेलमधून सुटलेल्या कैद्यासारखे तडक घरी जातात नवीन कारस्थान करायला. तोपर्यंत अर्जुन सायलीची सप्तपदी सुरू होते. अर्जुन सायली एकमेकांच्या साथीने सप्तपदी होतात. गुरुजी छानपैकी लग्न लावतात. विमल आणि कुसुम या अगदी करवलीसारखे उभ्या असतात. मधुभाऊंनी आता सगळ्यात महत्त्वाचं काम करायला आले असतात ते म्हणजे कन्यादान. आतापर्यंत मधुभाऊंचा जो राग रुसवा फुगवा आलेला असतो ना तो सगळा एका क्षणात निघून जातो, कारण मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता सायलीला आपली मुलगी म्हणून स्वीकारत पुन्हा एकदा तिचं कन्यादान केलेलं आहे. सायलीला या सगळ्यामध्ये आता तिचा मान पान सगळं परत मिळवून दिलेलं आहे. आणि आता सायली अर्जुन लग्नाचे विधी पूर्ण करून आपल्या घरात गृहप्रवेशासाठी येत असतात. ज्या वेळेला सायली अर्जुन गृहप्रवेश करायला येतात आणि आता अर्जुन सायलीला कारमधून घेऊन तो चला आपल्या घरी चला. पण त्याच वेळेला प्रतिमा ही आधी प्रियाने भडकवलेलं असतं सगळ्यांना. मग प्रतिमा, पूर्णाजी, रविराज सगळेजण आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलाय, सायली या घरात येणार नाही, सायलीला एक मताने आम्ही बाहेर काढले. मग काय सायलीला बाहेर काढल्यावरती अर्जुन ऐकणार होता का की सायली नाही म्हणून मी एकटाच थांबू म्हणून? अर्जुन कशाला ऐकतोय? या मूर्ख लोकांना कळत नाही की सायलीसोबत आपण आपल्या मुलाला बाहेर काढतोय. अशी ही मूर्ख माणसं सायली अर्जुनला प्रवेश नाकारतात. आता यानंतर खरा होणार सायली अर्जुनचा प्रवास सुरू. सायली अर्जुन या सगळ्यामध्ये नवीन संसार कसा थाटणार, या लोक लोकांच्या नाकावर टिचून आता आपला संसार सुखी कसा करून दाखवणार, पाहणं रंजक ठरणार आहे.